रोज रोज तेच तेच खाऊन थकला आहात तर आज बनवूया काहीतरी स्पेशल. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ही घेतली आहे मी उडदाची डाळ. तर आज बनवूया वडा रस्सम. तर चला आपल्याच पद्धतीने बनवायचं आहे आपल्याला, अजिबात जास्त काही तामझाम नाही करायचं आहे. तर ही उडदाची डाळ जी आहे ती मी व्यवस्थित धु धुवून दोन तीन पाण्याने आणि चार पाच तासासाठी पाण्यात ठेवून घेणार आहे. तर व्यवस्थित डाळ धुवून घेतलेली आहे आणि आता मी हिला पाणी व्यवस्थित टाकायचं आहे तिच्यामध्ये आणि झाकून ठेवून देते. तर चार पाच तास ही डाळ आता मी भिजल्यानंतर ही मी काढून घेतली आणि व्यवस्थित तिला धुवून घेतलं आहे परत. हे बघा, असं फेसाळलेलं पाणी दिसत असेल तुम्हाला. तर चार पाच तास ही भिजल्यानंतर हिला असा फेस येतो. तर ते पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित डाळ घेऊन धुवून कोरडी करायची आहे. तर आता मी ते फेसाळलेलं पाणी काढून टाकले आणि आता अशा प्रकारे डाळ धुवून घेतलेली आहे. तर आता ही डाळ आपल्याला छान बारीक वाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी घेत आहे मिक्सरचं जार आणि त्याच्यामध्ये ही डाळ योग्य प्रमाणात टाकून आणि बारीक दळून घेते. त्यात जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कुठलेही मसाले लगेच नाही टाकायचे, फक्त डाळ दळायची आहे आपल्याला. तर चला मी डाळ दळून घेते. तर अशा प्रकारे हे बघा, एवढं घट्ट पीठ पडतं. याच्यात मी पाणी जास्त टाकलं नाही. त्याच्यानंतर अर्ध वाटी रवा घेतला इथं आणि अर्ध वाटीच दही पण घ्यायचं आहे. तर अर्ध वाटी दही मी त्याच्यात घेतलं आहे. आता यालाही आपण व्यवस्थित दळून घेणार आहोत. मी जेवढा रवा घेतला होता ज्या वाटीने त्याच वाटीने तेवढंच दही घेतलेलं आहे. तर आता आपण याला व्यवस्थित बारीक करून घेऊया. तर घेतलेला रवा आणि दही मी बारीक करून याच्यामध्ये मिक्स केलं आहे आणि आता याला चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. तर अगोदर त्याला चांगलं एकजीव करून घेऊया. हे बघा, अजून याला आपल्याला थोडंसं पाणी टाकावं लागणार आहे, पण अगोदर याच्यामध्ये आपण टाकूया हा एक पिंच सोडा. थोडंसं मी इथे हिंग घेतला आहे, तर हिंग आपण टाकून देऊया याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तर मीठ पण घेते मी. मीठ आपल्या आपल्या अंदाजाने घालून घ्यायचं आहे. तर मी याच्यात लागेल तेवढं मीठ टाकते आणि याला पुन्हा चांगलं एकजीव करत राहायचं आहे. तर व्यवस्थित फेटून घ्यायचं याला. खूप जास्त घट्ट वाटल्यास योग्य प्रमाणात त्याच्यात पाणी टाकायचं आहे. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आपल्याला आता. तर मी पाणी घेतलं आणि चमच्याने याच्यामध्ये हा गोळा टाकून बघायचा आहे. अशा प्रकारे आपला गोळा जर पाण्यावरती तरंगला तर आपल्या पिठाचे जे प्रमाण आहे ते अगदी व्यवस्थित आहे. आता हे पीठ जे आहे बघा, पाण्यामध्ये थोडंसुद्धा इकडे तिकडे गेलं नाही, म्हणजे हे वड्यांसाठी आपलं पीठ एकदम परफेक्ट आहे. याला झाकण ठेवून दहा पंधरा मिनिटासाठी आपण साईडला ठेवून देऊया. वड्यांचं पीठ झाकून ठेवलेलं आहे आणि आता आपण रसमची तयारी करूया. तर ही चिंच घेतलेली आहे मी दहा पंधरा मिनटं भिजून.
त्यासाठी लागणार आहे आपल्याला डाळ. तर डाळ मी आता ही दीडशे ग्रॅम तुरीची डाळ घेतली आहे, व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे. तर आता आपण ती शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी इकडे ठेवते तापायला कुकर आणि त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून गरम व्हायला ठेवलेलं आहे. पाणी गरम करून घेतल्यानंतर तुरीची डाळ धुवून याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुरीची डाळ व्यवस्थित शिजवायची आहे आपल्याला. तर त्यासाठी मी आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते, जेणेकरून आपली डाळ लवकर शिजेल. आणि झाकण लावून त्याच्या पाच ते सहा चांगल्या शिट्ट्या काढून घेणार आहे.
कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत मी इकडे पुढची तयारी करते. तर मी भांडं गरम करून घेऊन त्याच्यामध्ये टाकून घेते तेल. तर भांड्यामध्ये आता आपण तेल टाकून घेतलं आहे. तर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. गरम तेलामध्ये टाकूया मोहरी. तर मोहरी छान तडतडली आहे. अजून थोडीशी मोहरी आपण याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आता आपण याच्यात टाकूया जिरं. तर मोहरी तडतडल्यानंतर आपण आता जिरं टाकलेलं आहे. तर जिरं घालून घेऊया. जिरंही छान तडतडलं आहे. आता आपण याच्यात घालूया घरचा कढीपत्ता. तर गॅलरीतल्या झाडाला असे छान पानं आले आहेत, ते मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर हे टाकले मी कढीपत्त्याची पानं. आता याच्यात टाकूया थोडासा हिंग. तर चुटकीभर हिंग मी टाकून घेतला आहे. आणि आता मी जे कांदे कापून ठेवले होते बारीक, साधारण तीन मीडियम आकाराचे कांदे मी कापून घेतलेले आहे. तर
तर आपली मस्त कडकडीत फोडणी तयार आहे. आणि आता आपण टाकणार आहोत त्यात हे कांदे कापलेले. तर हे कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आता आपण त्याला व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. तर छान प्रकारे त्याला असं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. तर कांदा अशा प्रकारे परतत राहायचा आहे. कांद्याला व्यवस्थित गोल्डन कलरपर्यंत आपण असंच परतत राहायचं आहे. तर आपल्या कांद्याला छान कलर आला आहे आता. तर आपल्याला आता याच्यामध्ये साधारण दोन टोमॅटो बारीक करू बारीक कापून घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये टाकून द्यायचे. तर मी आता कापून घेतलेले टोमॅटो याच्यामध्ये टाकते. तर छोटे छोटे मी दोन टोमॅटो घेतले आहे. तर टोमॅटो आणि कांदा चांगला एकजीव होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी त्याच्यात घालून घेते मीठ. मीठ घातल्यावर लवकर मऊ होतो कांदा आणि टोमॅटो. तर मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. पूर्ण मीठ नाही टाकलं आहे मी. पूर्ण मीठ जेव्हा डाळ टाकेल त्याच्यानंतर टाकून घेणार आहे. तर आता याला असं परतत राहायचं आहे. याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे मऊ होईपर्यंत. तर त्या अगोदर आपल्याला आता याच्यामध्ये अजून मसाले ॲड करायचे. हे बघा कसं तेल सुटलं आहे आपल्या या कांद्या टोमॅटोला. साधारण चार पाच मिनटं फ्राय केल्यानंतर आता ही अद्रक लसूण मिर लसूणची पेस्ट टाकली आहे मी. मिरचीही बारीक दळून घेतलेली आहे, ती पण टाकायची आहे आपल्याला. पण अगोदर आपल्याला अद्रक लसूण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे या तेलामध्ये. तर याचा चांगला कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला असं परतत राहायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे साधारण दोन तीन मिनटे याला परतल्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये ॲड करायची आहे कुटून घेतलेली हिरवी मिरची. तर हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, तिखट कमी जास्त प्रमाणात. तर ह्या खूप तिखट मिरच्या आहेत, तर मी माझ्या घरात ज्याप्रमाणे लागतं तसं तिखट टाकत आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तिखट बनवायचं, तर त्यासाठी जेवढ्या प्रमाणात हिरवी मिरची वापरायची तशी वापरू शकता. तर मी ही तिखट मिरची आहे, तर साधारण दीड चम्मच ठेचा हा घेतलेला आहे. तर आता मी याला चांगलं एकजीव करून घेते, व्यवस्थित परतून घेते याला. अशा प्रमा प्रकारे अशा प्रकारे याला असं परतत राहायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा हा जो मी मसाला बनवला आहे याला कुठलाही मी बाहेरचा सांबार मसाला वापरणार नाही आहे. जे आपल्या घरात मसाले आहे त्याच्यातच याचं मी हे रस्सम जे आहे हे बनवणार आहे. तर मी हा मसाला परतून घेते. तोपर्यंत जर चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला तुम्हाला कुठलीही अमाऊंट द्यावी लागत नाही, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आता बाकीचे राहिलेले मसाले आपण ॲड करून घेणार आहोत. आपला कांदा आणि टोमॅटो छान मऊ झाला आहे. आता घालूया हळद. तर अर्धा चमचा हळद मी येथे घालून घेतलेली आहे. लाल तिखट जे आहे अंबारीचं, एकदम लाल तिखट आहे, तर तिखट नाही आहे हे, फक्त कलर लाल आहे. तर मी दोन अडीच चमचे ते टाकून घेतले. धनिया पावडर आवडीप्रमाणे धनिया पावडर टाकायची, तर साधारण दोन टीस्पून मी धनिया पावडर टाकून घेतलेली आहे. आता याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर मसाल्याला खूप छान कलर आलेला आहे आता. तर बघू शकता तुम्ही, तेल सुटलं आहे आपल्या मसाल्याला. आता आपला मसाला अगदी रेडी आहे. याच्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे आपण जी मगाशी डाळ शिजवून घेतलेली आहे, तर तिला तर असं तेल वेगळं झालं आहे आपल्या मसाल्यातून, म्हणजे आपला मसाला एकदम परफेक्ट बनलेला आहे आता. तर आपण ती डाळ जी होती ती बारीक करून घेतलेली आहे साईडला. आपल्याला आता याच्यामध्ये ॲड करायची ती डाळ. तर डाळ व्यवस्थित मी चार ते पाच शिट्ट्या करून आणि ब्लेंडरनी ब्लेंड करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे जो मसाला बनवलेला होता त्याच्यामध्ये मी ही डाळ ॲड करून घेतलेली आहे. तर अजून याच्यामध्ये आपल्याला पाणी घालावं लागणार आहे. तर डाळ बघू शकता तुम्ही, आता हे मसाले चांगले व्यवस्थित असं ढवळून एकत्र करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असा वास आलेला आहे घरामध्ये. छान फोडणी बसली डाळीला आणि मसालाही छान तयार झाला होता. डाळ घालून घेतल्यानंतर त्यात तुम्ही योग्य प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं आहे तुमच्या आवडीप्रमाणे. तर मी पाणी वगैरे घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये याला चांगलं उकळेपर्यंत याला आपण गॅसवरच ठेवणार आहोत. पण आपण जी चिंच टाकलेली होती मग अशी भिजत, ती मी चांगली स्मॅश करून आणि आता याच्यामध्ये ते पाणी गाळून ॲड करून घेते. तर मी ते पाणी चांगलं व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे चवीपुरता गूळ. तर गूळही मी थोडासा घेते आणि त्याच्यामध्ये ॲड करून घेते गूळ. तर आता आपला गूळ टाकून झाला आहे आणि असं ढवळून घ्यायचं आहे याला आणि एक दोन उकळी निघाली की आपलं रसम खाण्यासाठी तयार आहे. तर अशा प्रकारे आता आपला रसम तयार आहे. आपल्याला आता वड्यांची तयारी करायची आहे. साधारण दहा ते बारा मिनिटांनंतर आपलं रसम असं उकळलं आहे. तर मी त्याला व्यवस्थित असं ढवळून घेतलं खाली लागू नये म्हणून आणि इकडे तेल तापत ठेवून दिलं. तर आपले वड्यांचं पीठ एकदम परफेक्ट तयार आहे आणि इकडे मी कढई तापत ठेवली आहे. आपल्या वड्यांचं तेल तापत आहे तोपर्यंत मी याच्यामध्ये जिरं टाकून घेते. पिठामध्ये आपल्या जिरं टाकायचं राहिलेलं आहे, बाकीच्या वस्तू टाकून झालेल्या आहेत. तर हे जे एक टीस्पून मी अद्रक कापून घेतलेलं आहे बारीक, तेही मी याच्यात टाकून घेते आणि आता याला चांगलं व्यवस्थित एकजीव करून घेते. तर वड्यांसाठी तेल गरम होतं आहे तोपर्यंत जर चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन दाबा आणि वे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. तर अशा प्रकारे छोटे छोटे गोळे आपण ह्या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे छोटे गोळे या तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि अशा रंगावर आले की व्यवस्थित याला तळून घ्यायचं आहे. अशा रंगावर आले की मग त्यांना काढून घ्यायचं आहे. तर आता आपले हे जे वडे आहेत ते तयार आहेत. तर मी ते काढून घेते एका ताटामध्ये आणि परत दुसरे टाकून तळून घेते. मस्त कलर आलेला आहे आपल्या वड्यांना. राहिलेले वडे मी तळून घेणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक पेजला बघत असाल तर आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायलाही विसरू नका. तर बघा अशा प्रकारे मी आता सर्व वडे तळून घेत आहे. तर खूप छान सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या या वड्यांना. तर मी सर्व वडे आता तळून घेते एकखटी. तर आता मी ते छान तळले आहेत, तर आता त्यांना आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. अतिशय झटपट होतात आणि एकदम खुसखुशीत होतात. मस्त झालेले आहेत वडे आणि खूप काही जास्त साग्रसंगीत सामानही लागत नाही त्याला. अगदी थोड्या मोजक्या साहित्यामध्ये तयार झालेले वडे आहेत आपले. तर आता आपण हे सर्व एक काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि आपण आता याला सर्व करून घेणार आहोत.
बघा कसा क्रिस्पीनेस आलेला आहे त्याला. बॅकग्राऊंडला पावसाचा आवाज येत आहे. तर खूप पाऊस पडतोय आमच्या इकडे. गेले एक महिना पाऊस थांबायचं नाव घेत नाही आणि त्याच्यामध्ये हे वडे, वाव, काय छान कॉम्बिनेशन आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच रेसिपी आवडल्यास घरी बनवून बघा आणि इतरांसोबतही शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.